तारीख सोळा जुलै दोन हजार पंचवीस, वेळ संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटं, ठिकाण विधानभवनाच्या पायऱ्या. प्रसंग विधानभवनाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा निरोप समारंभ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसह अंबादास दानवे तसंच सगळे आमदार फोटो सेशनसाठी पायऱ्यांवर जमलेले. तेवढ्यात पायऱ्यांवरून गर्दीतून वाट काढत उद्धव ठाकरे येताना दिसले. ठाकरेंना येताना पाहिलं आणि आधीच येऊन बसलेल्यांमध्ये थोडी चुळबुळ झाली. शिरसाट बाजूला झाले आणि सगळेच उभे राहिले. ठाकरे आता पहिल्या रांगेकडे आले. त्यांना आपल्याच दिशेनं येताना बघून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दोन्ही हातांनी आपला चष्मा उगाचच सावरला. आता ठाकरे नेमके कुठं बसणार? सगळ्यांच्या नजरा तेच शोधत होत्या. नेमकं हेच फडणवीसांनी हेरलं आणि ठाकरेंना पुढच्या खुर्चीवर बसण्यासाठी हात केला. खुर्ची पण अशी की साथ सोडून गेलेल्या एकनाथ शिंदे आणि नीलम गोऱ्हे यांच्या अगदी मधली. ठाकरे खुर्चीवर बसायला गेले तसं शिंदेंनी आपला चेहरा दुसरीकडे फिरवला. उपसभापती नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंना शिंदेंच्या शेजारच्या खुर्चीवरच बसायचा आग्रह केला. आता सगळ्यांचीच पंचायत झालेली बघून खुद्द उत्सवमूर्तीच धावत आले आणि त्यांनी ठाकरेंना आपल्या खुर्चीवर बसा असा आग्रह केला. मात्र त्याला नम्र नकार देत ठाकरेंनी नीलम गोऱ्हेंच्या शेजारीच बसणं पसंत केलं. या दरम्यान शिंदेंच्या चेहऱ्यावरची चलबिचल काही लपत नव्हती. अखेर एकदाचा फोटो क्लिक झाला आणि सगळ्यांनीच सुटकेचा निश्वास टाकला. मात्र या फोटोत तीन वर्षांनंतर ठाकरे आणि शिंदे हे एकाच फ्रेममध्ये दिसले आणि सर्वत्र याच फोटो सेशनची चर्चाही रंगली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.